नमस्कार मंडळी, Arti's किचनमध्ये आपले स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे मोड आलेल्या मेथीच्या दाण्याची भाजी. चला तर आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करू. मी इथे एक वाटी मेथी दाणा घेतलेला आहे आणि त्यामध्ये तीन वाटी पाणी घातलेलं आहे. हे मे आठ ते दहा तास मेथीदाणा भिजत घालायचा आहे आणि तो भिजल्यानंतर आठ ते तास झाल्यानंतर दहा तास झाल्यानंतर तो एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. तो कापडामध्ये काढून घेतला तरीही चालेल. ही भाजी अत्यंत पौष्टिक असते. तुम्ही बघू शकता आठ ते दहा तास झालेले आहे. या मेथी दाण्याला किती सुंदर मोड आलेली आहे, किती छान मोड आलेली आहे. ही अशीच मोड आलेली आपल्याला मेथी घ्यायची आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास मला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण ही एका बाउलमध्ये मेथीदाणा काढून घ्यायचा आहे. मेथीदाणा काढल्यानंतर आपल्याला ही रेसिपी बनवायला सुरुवात करायची आहे. आपण इथे आठ ते दहा लसूण कळ्या घेतलेल्या आहे आणि दोन मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जास्ती तिखट हवे असेल तर तुम्ही तीन पण घेऊ शकता. आणि हे खलबत्त्यामध्ये छान दरदरं असं कुटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये काढण्यापेक्षा खलबत्त्यात कुटून घेतलेलं भाजीची चव अगदी भन्नाट लागते. तर चला आपण हे कुटून घेतलेलं आहे आणि ते आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर दरदर असं हे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. असंच कुटून घ्यायचं आहे. बघा किती छान झालेलं आहे हे. इथे एक ते दोन इंच मी चिंच घेतलेली आहे आणि चिंचेचा गर काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि एक चमचा बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. इथे घ्यायचा आहे. त्या पॅनमध्ये एक चम्मच ऑइल घ्यायचा आहे. तुम्ही ऑइल कोणतंही घातलं तरी चालेल. त्यामध्ये एक चमचा जिरं घातलेला आहे, एक चमचा एक वाटी कांदा घातलेला आहे बारीक चिरलेला आणि त्याला मऊसूत होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर जो आपण मिरची आणि लसणाचा ठेचा बनवला होता तो घालून घ्यायचा. त्याला छान आपले कांदे असे लालसूत होईपर्यंत परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर एक चमचा हळद, एक चमचा धना, चम्मच तिखट आणि एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ चवीपुरतं घालून घेतलं तरीही चालेल.
आणि त्यामध्ये आपण मोड आलेली आपली मेथीदाणा घालून घ्यायचा. त्याला छान परतवून घ्यायचा आहे आणि त्याला वाफेत वाफ येईल म्हणून आपण त्याला झाकण ठेवल्या ठेवायचं आहे. त्याला पाच मिनटं छान होऊ द्यायचं आहे. मेथीदाणा पाच मिनटं झाला की त्यामध्ये आपल्याला चिंचेचा गर घालून घ्यायचा आहे आणि जो आपण बारीक चिरलेला गूळ घेतला होता तोही घालून घ्यायचा आहे. त्याला छान परतवून घ्यायचं आहे आणि परत झाकण झाकून ठेवून द्यायचं आहे. असं आपल्याला ते पाच मिनटं ठेवायचं आहे. बघा तर पाच मिनटं झालेले आहे. आपण गॅस बंद केलेला आहे आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आपली भाजी अगदी खाण्यास रेडी आहे. ही भाजी चवीला एकदम मस्त लागते. बघा ही किती सुंदर दिसायला आहे, तशी हिची चव पण एकदम भन्नाट लागते. तुम्ही ही भाजी करून बघा आणि हिवाळ्यामध्ये ही भाजी खाणं अत्यंत आपल्या शरीराला आवश्यक आहे.